तुम्ही तिन्ही तालुक्यांमध्ये गेलात तर सर्वांगीण विकास ह्या एका अंडायन वाक्यामध्ये जे लोकांमध्ये सूचित केलं त्याप्रमाणे खूप छान पण निधी दिला. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदेसाहेब असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, मंत्रिमंडळाचे माझे सहकारी असतील, गेल्या अडीच वर्षामध्ये जे मागितलं ते मला दिलं. त्यामुळे अतिशय उत्साहवर्धक असं वातावरण माझ्या पूर्ण विधानसभा मतदारसंघात आहे. आणि इथून रेवस मार्गे पुन्हा चोंडी मार्गे आपण त्या ठिकाणी अलिबागला रॅली घेऊन जाणार. खूप छान प्रतिसाद आहे. जे गेले पाच वर्ष लोकांची प्रामाणिकपणे सेवा केली, दोन हजार एकोणीस ते चोवीस किंवा दोन हजार चौदा ते त्यानंतर देखील लोक माझ्या बरोबरती आहेत, मी लोकांच्या संगाती आहे. असं एकंदर खूप छान पद्धतीने वातावरण आहे आणि मलाही असं वाटत नाही सगळ्या गोष्टींना. खूप छान प्रतिसाद आहे. जे केले काम त्या कामास्वरूपात लोक माझ्याबरोबर आहेत. आज पहिलं हजारोच्या संख्येने आज रॅलीमध्ये लोक सामील झालेत आणि ह्याचा सगळ्यात जास्त आनंद आहे. आणि प्रमुख नेते मंडळी आज मला दिसत आहेत, त्याच्यामुळे मतामध्ये परिवर्तन होत असताना जो अपेक्षित लीड आहे तो निश्चित मला मिळेल असं मला वाटतं. खरं तर नियोजनबद्ध कार्यक्रम आमच्या आदरणीय जिल्हा प्रमुखांनी केला आहे. शेवटच्या उत्तरामध्ये लोकांपर्यंत पोहोचण्याचा हा मार्ग निश्चित आहे आणि म्हणून माझा मतदारसंघ जिथून सुरू होतो ते कुडूसपासून आज रॅलीला सुरू झाली. मग शाप
जिल्हा परिषद आणि शहापूर जिल्हा परिषद म्हणजे अलिबाग तालुक्यातील सर्व शिवसैनिक आणि महायुतीचे सर्व पक्षाचे कार्यकर्ते एक दिलाने एक जोमाने सकाळी साडेनऊ वाजता रॅलीला सुरुवात झाली आणि तिथून जी रॅली आम्ही सामरी मार्गे कुर्डूस मार्गे रॅली निघाली ती पूर्ण शहाबाज पेझारी पोयनाड मार्गे शहापूर मार्गे आता आम्ही हाशिवऱ्याच्या दिशेने जात आहोत. सर्व लोकांचा म्हणजे प्रामुख्याने महिला महिला भगिनींचा प्रतिसाद चांगला आहे, कारण एकनाथजी शिंदे साहेब यांच्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सक्सेस झाल्यानंतर आज महिलांचा ह्या रॅलीमध्ये प्रतिसाद चांगला आहे. प्रत्येक गावोगावी उमेदवारांचं थांबवून गावात बोलवून जे आरती रूपाने जे स्वागत केले जातोय आणि सगळेच युवा असू द्या, ज्येष्ठ नागरिक असू द्या, प्रत्येक या खारेपाटामध्ये आणि प्रत्येक गावामध्ये त्यांचा चांगल्या प्रकारे स्वागत होतोय.
एक तर असं आहे की मागच्या वेळी आम्ही एकत्रितपणाने लढलो त्यावेळेस महेंद्र दळवी यांना यांच्या पा पाठीमागे विकासाची पार्श्वभूमी नव्हती. त्याच्यामुळे आताचा झालेला परिणाम, महायुती म्हणून असलेलं सरकार, अडीच वर्षात झालेलं काम, लाडकी बहीण सारखी खूप महत्त्वपूर्ण योजना, या सगळ्याची पार्श्वभूमी जर पाहिली तर अतिशय उत्तम पद्धतीचा प्रतिसाद आहे आणि मला विश्वास आहे की मागच्या तुलनेमध्ये पन्नास ते साठ हजाराचा लीड हा निश्चितपणाने या मतदारसंघामध्ये मिळेल आणि अतिशय दैदिप्यमान असा यश हे महेंद्र दळवी साहेब यांना मिळेल.